सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
धो धो श्रावणसरी, ठाकरेंवर शुभेच्छांचा वर्षाव. शुभेच्छा महाराष्ट्राच्या वाघाला, शुभेच्छा शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला. शहापुरात वृक्षारोपण, रुग्णांना फळे आणि ब्लॅंकेट वाटप. अस्नोली गटात आदिवासी महिलांना साडी वाटप. 27 जुलै महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुखांचे सुपुत्र पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस. हा वाढदिवस आता केवळ शिवसेना मर्यादित नसून अवघ्या महाराष्ट्रातील सर्व समाज घटकांकडून साजरा होतो आहे. धोधो बरसणाऱ्या श्रावण सरींप्रमाणेच या संयमी नेत्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना सोशल मीडियावर दिसत आहे. शिवसेनेच्या आबाद काळात नव्हते त्यापेक्षाही अधिक बॅनर या प्रतिकूल परिस्थितीत झळकले आहेत. शांत, संयमी, धीरोदात्त उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख ही उपाधी जनतेनेच दिली आहे. पक्ष फुटला, सत्ता गेली, चारही बाजूंनी विरोधकांनी हल्ले करूनही रणात झुंजणारे उद्धव ठाकरे शिवसैनिकांच्या मनात आता अधिक रुजले आहेत. त्यामुळेच नेते पक्षांतर करत असताना शिवसैनिक मात्र अधिक आक्रमक होताना दिसत आहे. दस्तूरखुद्द राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंची घेतलेली भेट नव्या राजकीय समीकरणाची नांदी ठरेल अशी शक्यता निर्माण झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रासाठी आजचा वाढदिवस खास ठरतो आहे. शहापूर उपजिल्हा रुग्णालयात शहर प्रमुख विजय देशमुख, उपशहर प्रमुख बाळा निमसे आणि हेमंत मोरे यांनी रुग्णांना ब्लँकेट आणि फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शहापूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर शिंदे, डॉक्टर बडिये, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, Vichar Vaadalचे संपादक काशिनाथ तिवरे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, मिलिंद देशमुख, गुलाब भेरे, डॉक्टर अजित पोद्दार, जानू हिरवे, गणेश अवसरे, रवींद्र लकडे, जनक थेरानी, स्वानंद शेलवले, नागेश घुमरे, अरुण मडके, प्रकाश फर्डे, शरद मोगरे, प्रवीण ठाकरे, उदय प्रधान, शरद चौधरी, एकनाथ गोधडे, प्रदीप पितळे, अनिल चव्हाण, अशोक पतंगे, रवी पितळे, हर्षल राऊत, प्रशांत भोपतराव, एकनाथ पवार, वैभव क्षीरसागर, महेश गवारी, भाऊ गवाळे, अतुल भालके आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. याशिवाय असनोली गटात जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे महेश दिनकर, मुगावचे शाखा प्रमुख राज विशे यांच्या माध्यमातून आदिवासी महिलांना साडी आणि लहान मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं.